तुमचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी जात आहे क्रॉफर्ड मार्केटला, म्हणजेच भुलेश्वरला. तर इकडनं मी डायरेक्ट CST जाते, तिकडनं इथे काय बोलतात क्रॉफर्ड मार्केटला जाणार. मी थोडी अटकते, जरा सांभाळून घ्या. आणि मम्मी, माझी मैत्रीण आणि माझी ताई चाललो आहे. मग मी तुम्हाला दाखवते. मी ऑलमोस्ट तयारी तरी केली आहे. आता मी तुम्हाला माझा चेहरा दाखवते की जर कोणाला दिसत नसेल माझा चेहरा तर आता मी माझ्या ताईकडे जाणार, तिकडनं मी निघेल आता क्रॉफर्ड मार्केटसाठी. चला, त्या घरातून निघते. ही माझी बहीण आहे, लक्ष नका देऊ. चला, आता मी चप्पल घातलेत, आता मी निघणार. सकाळची निघते म्हणून आता काही जास्त गर्दी नाही आहे. चल बाय. मी आता माझ्या मैत्रिणीच्या घरी पोचले. हाय, हे बघा कोण आहे खाली दिसते.
काय केलं?
हे बघा कशी माझ्या मागे लागते बघा, चावते ही लगेच. सकाळ सकाळी ओरडते. तिला आहे ना माझा पाय हवा, हा अशी झिंज केली की लगेच पळत येते. काय भेटलं तुला ओरडून? बघा माझ्या ताईकडे तिने अजून तयारीच नाही केली, फक्त नाश्ता करते पण येते. चला आता मी बसते. बघितले ना, तिचं आम्ही किया नाव ठेवलेलं, पण आता बेला बेला केलं तिचं नाव, कारण
ब्युटी क्रीम लावायचे.
माझ्या ताईकडे जो एक काय बोलतात त्याला होतं ते काय बोलतात, बेला. आधी बेला होती ना पक्षी, बेला एक पक्षी होती, तिचं नाव बेला होता. ती वारली ना, मग तिला अमुताईला तिला
अरे कहना क्या चाहते हो?
अमुताईला तिचं खूप आठवण येत होता.
आणि सारखं नाव बेला दिले.
हा, मग सारखं नाव आहे ना, तर कियाला आम्ही बेला बोलवायचो, मग ते बेलाच पडलं. किया नाव नाही ठेवलं आता, कारण मी माझ्या एका व्हिडिओमध्ये कियाचं नाव सांगितलेलं की आम्ही किया ठेवलं आहे, पण आता किया नाही ठेवलं आहे, तिला बेला ठेवलं आहे. ती लगेच ओरडते, कोणी आली ना की लगेच चाटत जाते तिला.
मी आली ना तर मला आत्ताच कळालं. आता जिजूनी बघितलं आणि तिथं पक्ष्यांच्या तिथं त्या घरट्यांमध्ये जाऊन काचच्या मागे की दोन पक्ष्या जे माहीत नाही छोटे छोटे असतात एवढे एवढे व्हाईट कलरचे, ते दोन्हीच्या दोन्ही एकत्र वारले. म्हणजे त्याला खूप वर्ष झालेले, मध्ये आजारी होते, मग नीट झाले, आता वारले ते. आता त्यांना तिथं गाडतंय कुंडीमध्ये. बघा ही बघा ही बघा आली इथे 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 इथे.
A few moments later.
त्याला आम्ही जेलमध्ये बंद केलं. लय पळत होती ती, मागे मागे लोकांवरती भोगते. बेला बाहेर यायचंय, बेला ऐकणार नाही ते आता. बेला अय हिरोईन ऐकतच नाही. बाहेर यायचंय, यायचंय बाहेर, हा यायचंय काय बाहेर? आता बघा यायचंय यायचंय. राग आला तिला, लगेच रुसते ही लोकांवरती. तिला जरा काय बोललं की लगेच ओरडते माणसांवरती. आम्ही आता निघालो, लोक तयार होऊन. किती वाजले?
जातात.
हां निघालो आम्ही इकडनं, असे जाणार. माझा आवाज जायला पाहिजे.
बाकी काय ना काय आता हिची आहे ना युट्यूब गिरी बघा, युट्यूब गिरी काय
तर गाईज, आम्ही आता आलेलो आहे CSTला आणि काहीतरी आम्ही गिफ्ट आणण्यासाठी आलोय पहिली गोष्ट तर.
हां घेण्यासाठी.
हां, that is that guys, माझी भाषा तुम्ही समजू शकता.
आणि त्या गिफ्टचे पैसे सुद्धा ह्या दोघी देणार आहेत.
बाकी मी माझी मावशी
मी एकही रुपये देणार नाही.
कोण दोघे? आम्ही दोघे, आम्ही दोघे, आम्ही दोघे.
250-250 रुपये.
ठीक आहे, गिफ्टचे पैसे मी देणार आणि खाण्याचे पैसे लोक देतील. आज जे खाईल मी
हां, मनीषाकडे माहिती आहे का 500 रुपये येतात आता.
नाही, अजिबात नाही या, अजिबात नाही. फेरीवरून आम्ही चाललोय.
अरे खरंच ना
आम्ही आता क्रॉफर्ड मार्केटला पोहोचलोय.
लवल्या
जागाच पूर्ण खाली ठेवली.
बादल
भुलेश्वर मार्केट चालू होतंय. तिथं क्रॉफर्ड मार्केट संपलं, इकडनं भुलेश्वर चालू होईल. आम्ही आता भुलेश्वर मार्केटला आलो. बघा किती गोरे दिसतोय,
काहीच कोण गोरं दिसतंय सांगा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
चेहरा पण क्लिअर आहे.
फर आहे तो फर.
फिल्टर बिल्टर काय नाही माझ्या कॅमेऱ्याचा कमाल तो.
काय यार, लय गाईज गर्दी आहे, खूप गर्दी, कंटाळा येतो मग चालायचं. घेतलं गाईज एकदा दुकान.
पोचलो. आमचे पाय एवढे फास्ट आहे की लगेच लगेच पोचलो.
120च्या स्पीडने येतो आम्ही. समजा की आपण का टॅलेंट टॅलेंट आहे, टॅलेंट.
टॅलेंट. आमचे शब्द चुकतात, माफ करा.
सॉरी गाईज, माफी असावी. कॉपी करायची नाही, नाही खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. बाय गाईज, भेटू नंतर, भेटू नंतर.
बाय. काय अजून संपलं नाही व्हिडिओ, एंड पर्यंत तो व्हिडिओ बघा तुम्ही. हे किती
580 काहीतरी बोलला दादा.
ना त्या कॅट आहेत, त्या मस्त वाटतात मला. शोपीससाठी पण कॅट आहे ना, कॅट कॅट फोटो काढ. हा का कॅटचा आपल्याला एकच पाहिजे, एवढा काही घेत.
आमचं सामान घेतलं जे काय होतं आम्ही घेतलं. गिफ्ट कुठे गेले ये इथे. आणि आता आम्ही ज्यूस पिणार. नंदेला नाही आवडत, मी आणि अमुताई पिणार, एकच जागी पितो, दुसरं पिणार.
है ना? तुम्ही पण कधी आलात तर नक्की पिया.
आम्ही केली शॉपिंग, आम्ही गिफ्ट पण घेतलेत, पण गिफ्ट काय गिफ्ट स्टोअरमध्ये व्हिडिओ काढू शकत नाही म्हणून मी 2-3 काढले, बाकीचे बंद केले व्हिडिओ. आता ट्रेनमध्ये बसलो आम्ही, जास्त शॉपिंग नाही केली आम्ही. नेक्स्ट टाइम येऊ. गर्दी पण नव्हती ना आणि आताची दुकानं चालू होत होते.
आता कसं गणपतीचा सीझन आहे वगैरे वगैरे, अजून काय काय सीझन आहेत ना, म्हणून सगळे महाग.
पोहोचलोय पनवेलला. या आता ट्रेनमध्ये गर्दी होती, चेहरा तर दिसत असेल चिकट चिकट. ही माझ्या एका व्हिडिओला येऊन गेली आहे ही, तुम्हाला माहीत असेल, बघत असाल तुम्ही व्हिडिओ. तर हिचा बर्थडे होता, बर्थडे गर्ल. आम्ही नाही, हिच्या नवऱ्याने म्हणजे जिजूनी हिला गिफ्ट दिलं बेला.
हो, काय गिफ्ट दिलं? मी स्वतः आणले बेला विकत.
बघितलं, सेल्फ गिफ्ट दिलं स्वतःला तिने, सेल्फ. आता ती नाही पाळत जीजू, हगणं मुतणं सर्व जीजू, ही अजिबात नाही. तर ते दाखवेल मी तुम्हाला कधीतरी व्हिडिओ. तुम्हाला आम्ही आता इथे शोरमा खातोय हिच्या पैशाने. ही आम्ही शोरमा पार्सल घेतलाय, आता रिक्षामध्ये बसलोय.
40 रुपये देणार आहे रिक्षाचे. 50 रुपये मनी.
हा, मी घरी आली आहे. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा, subscribe करा आणि शेअर करा आणि comment करायला विसरू नका. चला बाय, नेक्स्ट व्हिडिओला भेटू आपण. बाय.